चंद्र चकोर जीवन. सारखी त्या ठिकाणी तुकाराम महाराज त्या भगवंताची वाट पाहतात. आज माझा भगवंत येईल, उद्या माझा भगवंत येईल, असं करता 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 बरेच दिवस त्या ठिकाणी उलटून गेले आणि भगवंत आलेले दिसले. बाबा कशावरती दिसले? पिवळा पितांबर झेला कैचा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. भगवंत आलेले दिसले आणि भगवंत आलेले दिसल्याच्या नंतर तुकाराम महाराजांना आनंद झाला. अरे जन्मा आलो त्याचे, आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले खंती, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. जी माझी इच्छा होती ती त्या ठिकाणी पूर्ण झाली. भगवंत आले मायबा. एवढा आनंद तुकाराम महाराजांना झाला. आले, भगवंताचं आगमन त्या ठिकाणी त्या देहूनगरीत झालं. भगवंत आले, भगवंताला त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी घेतलं आणि देहूनगरीतून त्या ठिकाणी फिरू लागले. लोकांना सांगू लागले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घरपुसोनी. परंतु महाराज लोक म्हणू लागले, देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुंदले झाले. अशा पद्धतीने पहा तुकाराम महाराज देव देव म्हणत त्या ठिकाणी देहूनगरीतून फिरत होते. तुकाराम महाराजांनी सांगितलं, मी आता तुम्हाला त्या ठिकाणी देव घ्या देव घ्या म्हणतोय, परंतु एकदा मी हा मृत्यूलोक सोडून गेलो का तुम्हाला त्या ठिकाणी म्हणावं लागेल, अरे जे तुकाराम महाराज त्या ठिकाणी देव घेऊन आलते ना, तेच तुकाराम महाराज आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले. धन्य म्हणविन इहलोकी लोका, भाग्या मी तुका देखीला. धन्य म्हणविन इहलोकी लोका. हे झाल्याच्या नंतर तुकाराम महाराजांनी भगवंताला त्या घेऊन या निजधामा गेले. निळा म्हणे ऐशा सकळा संत गोठविले.
निळा म्हणे आयशा सकळा संता तोषविले. ओ वाळू आरती स्वामी निळकंठा, प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन या निजधामा गेले, निळा म्हणे आयशा सकळ संता तोषविले. ऐका, या कलियुगामध्ये सदेह देह घेऊन वैकुंठाला जाणारे पहिले संत कोण असतील तर ते राष्ट्रसंत जगद्गुरु तुकोबाराय स्वतःच्या इच्छेनं त्या ठिकाणी हा मृत्यूलोक सोडून गेले मायबाप. उदाहरण क्रमांक एक. उदाहरण क्रमांक दोन, नाथ महाराजांनी आपलं सर्व कार्य पूर्ण केलं. काय करायचं होतं नाथ महाराजांना? नाथ महाराजांना काय करायचं होतं? एकनाथी भागवताची निर्मिती करायची होती, रामायण त्या ठिकाणी निर्माण करायचं होतं. ऐका, संत त्या ठिकाणी जगाचं कल्याण पाहतात. सर्व त्या ठिकाणी कार्य पूर्ण झालं. का नाथ महाराजांना संस्था काढायची होती महाराज? अहो, संस्था, मठ, आश्रम ह्या बुवा लोकांच्या मागे लागलेल्या भानगडी बुवा. संत या भानगडीत पडत नाही बरं. ऐका, संत केवळ त्या ठिकाणी जगावरती उपकार करत असतात मायबाप. नाथ महाराजांच्या मनात विचार आला, एकनाथी भागवत निर्माण झालं, रामायण निर्माण झालं. हे सर्व निर्माण झाल्याच्या नंतर महाराजांनी विचार केला, आपलं कार्य आता ह्या मृत्यूलोकातलं पूर्ण झाले, आपण हा मृत्यूलोक सोडून त्या ठिकाणी आता निघून गेलं पाहिजे. प्रसंग असा झाला, एक दिवसाचा प्रसंग असा का ना तुकाराम महाराजांनी भगवंताला घरी नेलं आणि तुकाराम महाराज आपल्या पत्नीला सांगू लागले, जिजे अगं देव आपल्या घरी आलाय, आपल्याला त्या ठिकाणी आता कुठं जायचंय? वैकुंठाला जायचंय, चल तू येते का? अहो, तुकाराम महाराजांची पत्नी सुद्धा काय बोलली नाही म्हणली. ती काय म्हणली माहिती का? आमची म्हैस ना आता यायला झाली, महाराज तुम्हाला नाही काही कोण म्हणजे आम्हाला काहीच काम नाही का? ऐका, तुकाराम महाराज त्या ठिकाणी भगवंत फिरत भगवंतासोबत फिरत होते. माहिती नांदुरकीच्या वृक्षाजवळ आले, सर्व देहूनगरी त्या ठिकाणी तुकाराम महाराजांसोबत आहे. मायबाप, तुकाराम महाराज आता वैकुंठाला जाणार. महाराजांचे उद्गार आहेत, आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला, आ, निरोपया संता हाती आला.
हाती आला, हा हाती आला. स्वतः तुकाराम महाराज नांदुरक्या नांदुरकीच्या वृक्षाजवळ आले. मायबाप, नांदुरकीच्या वृक्षाजवळ आल्याच्या नंतर सर्व देहूनगरी त्या ठिकाणी महाराजांसोबत आहे. असं करत असताना सर्व देहूनगरी त्या ठिकाणी रडते. मंबाजीबा विचारतात, अरे ज्या तुकोबरायांना मी त्रास दिला ते तुकाराम महाराज त्या ठिकाणी आता वैकुंठाला जाणार. महाराज स्वतः सांगतात, आम्ही जातो तुम्ही कृपा सुद्यावी, सकळा सांगावी विनंती माझी, वाढविल झाला उभा पांडुरंग, वैकुंठ श्रीरंग बोलावितो, अंतकाळी विठू आमाशी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. तुकाराम महाराज त्या ठिकाणी भगवंतासोबत बसले. मायबाप भगवंतासोबत बसले आणि सदेह देह घेऊन त्या ठिकाणी तुकाराम महाराज भगवंतासोबत त्या ठिकाणी निजधामाला निघाले. माझा मुद्दा इथं चाललाय, संत येतातही स्वइच्छेने आणि संत जातात सुद्धा स्वइच्छेने, म्हणून संतांचं प्रारब्ध आहे स्वइच्छा. तुकाराम महाराज निघाले, त्याचं वर्णन त्या ठिकाणी निळोबरायांनी करावं. निळोबाराय म्हणतात, प्रयाण काळी देवे विमान.